नमस्कार मित्रांनो, हो एक महिन्याचा ऊस आहे. मित्रांनो पाहू शकता, एक महिन्यात याला असे फुटवे निघालेत, एकदम जबरदस्त फुटवे आलेत. मित्रांनो, आपण लागवडीच्या वेळेस काय केलं होतं, 2 प्लॅन्टो आणि 4 दाणेदार अशा पद्धतीने आपण लागवडीच्या आधी पेऱ्याच्या खाल्ल्या साईडला आपण खत टाकलं होतं. त्यानंतर आपण पेरं टाकून माती आड करून घेतलेलं आहे पेरं, त्यामुळे असे फुटवे निघलेले आहेत. आणि 21 दिवसानंतर आपण त्याला नाही का 1.5 बॅग युरिया अशा पद्धतीने आपण डोस दिला होता. आता आपल्या याला चौथं पाणी आहे, चौथ्या पाण्याला पाहू शकता अशा पद्धतीने ऊस आला आहे आपला. एक सव्वा महिन्याच्या आसपास ऊस झाला आहे, 40 दिवसाच्या आसपास. एकदम जबरदस्त ऊस आणि ऊसाला फुटवा बी एकदम मापात आहे. आपल्याला एका बेटाड्यात आता ऊस आपला दाट वाटतोय सध्याच्याला, पण आपल्याला एका बेटाड्यात 4 किंवा 5 ऊस ठेवायची, कारण की ऊस खूप दाट आहे. कारण की आपण तिरी चौरीपर्यंत ऊस ठेवतो, त्यामुळे आपण काय करतो, ऊस लागवड थोडीशी दाटच करतो, कारण की पहिल्या वेळेस दाट असली तरी चालते, दुसरं खोड्याला एकदम मापात होते आणि तिरीला पण एकदम मापात राहते. पण आपण जर 2 फुटावर लागवड जर केली एक डोळा पद्धत, तर ती तिरीपर्यंत राहत नाही, ती खूपच पातळ होऊन जाते. त्यामुळे आपण सुरुवातीला दाट लागवड केली. तुम्ही पण सुरुवातीला दाट लागवड करा, की जेणेकरून आपल्याला खोड्याच्या वेळेस तिरीपर्यंत आपला चौरीपर्यंत आपला ऊस एकदम दाट राहील व आपल्या उत्पन्नात वाढ होईल.